आपल्या समवेत अ, वैभव मामा आहे. वैभव मामा, काय सांगाल, म्हणजे एकंदरीत काय घडलं सेमी झाल्यानंतर?
नाही, बैल खाली सेमी पळून आल्याच्या नंतर आपल्याला एवढं जाणवलं नाही.
हं.
थोडासा बैल नेमकं तो थोडासा जॉईंटला बैल थोडासा पाय धरत होता, पण तेव्हा काय एवढं जाणवलं नाही आपल्याला.
हं.
मला वाटलं की थोड्याशा पत्र्या निघल्यामुळे बैल असं करतोय काय, खेळा निघलेलं आहे पत्र्याचं, मला असं वाटलं त्याच्यामुळे बैल करतोय करतोय काय.
हां हं. हां.
पण बैल खाली नेला, बैल खाली नेल्याच्या नंतर मी तर वर आलतो गाडी झोपून.
हं.
पण नंतर अं, पोरांना महिला कळलं, मग आणि तापकीर आमच्या त्यांना कळलं वाटतं बैल पाय धरतोय.
हं.
पण खाली नेल्याच्या नंतर आणि नंतर पळवलं नाही.
हं.
पण लोकांमध्ये वेगळी चर्चा चालू होते की का नाही पळवला, काय असं तसं नाही का, भागातलं मैदान आहे का म्हणून त्यांनी म्हणजे म्हणजे लोकांच्या मनातले विचार ते आपण सांगू शकत नाही.
बरोबर आहे. हां हां हं. हं.
तर मग त्यांच्या विचाराने त्यांनी बैल पळवला. पण वर आल्याच्या नंतर बैल माहिती तुम्हाला सांगतो, बैल पहिल्या उडी बसून तुम्ही बघा, बैल वरपर्यंत तीनच पाया बैल पळत होता. बैल पाय असा म ठेवत नव्हता बैल खाली, तरी बी त्यांनी त्याच्या एमचे दोन नंबर केला.
हं.
आणि त्यांनी पण दाखवून दिलं की थोडा अजून म्हणजे आपल्याला पण वाटतं की थोडा अजून पन्नास फूट पडला असतं त्यांनी वेगळं चित्र असतं. ते बैल आता जवळ कवर नाही तर बैल बाहेर दिसणार नाही.
बरं बरं त्यावर का आणि जोडी कशी पळाली?